भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन हा आज साजरा होत आहे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा सोहळा हा पार पडला आहे यावेळी धुळे जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत राजकीय सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते यावेळी बोलताना गिरीश महाजन यांनी भारतीय संविधान एकोणीसशे पाच लागू झाल्याचे वक्तव्य करण्यात आले संविधान लागू झाल्याचे वर्ष हे गिरीश महाजन यांच्याकडून चुकल्याने ध्वजारोहण वेळी उपस्थितीत असलेल्या अनेकांच्या भुवया उंचवलेल्या असल्याचं देखील यावेळी पाहायला ल्या मिळालं जिल्हा परिषद अध्यक्ष आमदार लोकप्रतिनिधी उपस्थित अधिकारी कर्मचारी पत्रकार बंधू सर्वप्रथम <laughs> भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मनापासून शुभेच्छा देत भारतीय स्वातंत्र्याला नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान राज्य घटना असावे म्हणून घटना समितीची स्थापना करण्यात आली या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्य घटनेचा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला या भारतीय प्रत्यक्ष आज वर्धाच्या चौऱ्याहत्तर वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आलिलोच्या प्रभावासह पर्यावर पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे शासनाने शिमसेड तालुक्यात दुष्काळ जाहीर केला धुळे साक्री व शिरपूर तालुक्यात अठ्ठावीस महसूल मंडळावर सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत भविष्यातील पाणी टंचाई निवडण्यासाठी तीनशे दोन गावं व एकोणतीस वाड्यांकरता नऊ कोटी शहात्तर लक्ष खर्च अपेक्षित आहे तसेच जनावरांना चारा उपलब्ध व्हावा म्हणून पशुसंवर्धन विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून विवाद विविध उपाययोजना केलेल्या आहेत त्यामुळे आगामी काळात चारा टंचाई जाणवणार नाही असा मला विश्वास आहे